सुभाषाचा गोपी हॉटेल संस्कृतीचे मालक सरपंच हिंदूराव शेंडगे आणि
किरण उचलतय का? बोल बजरंग बली की जय. ओ, शाबास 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 शाबास. ओ, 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 सोय गरम घराण्यातला मुलगा कमलला सत्तर किलोचा दगड उचलला नव्हता आणि आता बघूया आकाशला हा दगड सत्तर किलोचा उ- उचलतोय का? आणि आकाश सत्तर किलोचा दगड उचलण्याचा प्रयत्न. बोल बजरंग बली की. शाबाश शाबाश. पट्टीवाला. अरे वा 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 वा, टाळ्या टाळ्या. ऐंशी किलोचा दगड अमोलनं उचललेला आहे. ती कुस्ती तुमच्या हातून ग्राउंड मध्ये घेतली जाईल, ते तुमचा सन्मानही केला येईल, करण्यात येईल. वा वा, ऐंशी किलोचा. अरे अमोल, सॉरी, चौऱ्याऐंशीचा दगड उचलतोय का? आमचे हलगे हलगे वाद्य कसे बघत बसलेत बघा, सावकाश हुशारीनच हा, दगड बिगड गेला अंगावर. आहे शंभर किलोचा दगड की नाही? बोल बजरंग बली की.
आणि जिंकणारा.
सगळ्यांनी जयघोष करा. शाबाश शाबाश. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. बोल. शाबाश शाबाश. टाळ्या, हो, टाळ्या. टाळ्या, टाळ्या. टाळ्या, टाळ्या, चला. टाळ्या, टाळ्या. माईक कुठपर्यंत येते?